You're watching Ahmednagar City Channel.
दिनांक 27 जुलै शेवगाव पाथर्डी येथे आणि पाथर्डी मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी, भव्य नोकरी मेळावा. सदर कार्यक्रमास उपस्थित आपणही या, मी वाट पाहत आहे. MM निहनाळी उच्च माध्यमिक विद्यालय, माणिक दौडी रोड, पाथर्डी. उपस्थित प्रताप काका ढाकणे यांच्या माध्यमातून खासदार निलेश लंके, शिवशंकर राजळे, शरद सोनवणे, खालिद काझी, सोफियान इनामदार, डाके पाटील, हरीश भारदे, मधुकर काटेसर, सरफराज पठाण, रिजवान अंकल, आयुब पठाण, निलेश कुसळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
मी आज पाथर्डी आणि शेवगाव दोन्ही तालुक्यासाठी
खरंच कंपन्या आहे का किंवा कंपन्याच नाही आहेत, तुम्ही विकून बघा.
नोकरी मेळावा आमच्या तरुण मित्रांसाठी, तरुण मुलींसाठी केलेला आहे.
आपण दररोज गोळ्या औषधं खातो ना घरात, त्या गोळ्या औषध एखाद्या कंपनीचं नाव वाच ना, त्याच कंपन्या आहेत.
गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये असेल, देशात असेल, बेरोजगारीचं प्रमाण अत्यंत मोठं झालेलं आहे.
सिप्ला सारखी कंपनी आहे, सन फार्मा आहे तुमची नगरची, ती ऑलरेडी आज आलेली आहे.
78 वर्षात सगळ्यात जास्त बेरोजगारीचं प्रमाण आज देशामध्ये आहे.
साहेबांचं आगमन एक 10 मिनिटात होत आहे.
मी सतत लोकात फिरतो, लोकांमध्येच असतो.
जे विद्यार्थी समोर बसलेले उभारलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी जागेवर
गावोगावी आमची तरुण मित्र
चला, thank you, बसून घ्या.
बसून घ्यायचं आहे. समोर 5 मिनिटामध्ये खासदार साहेबांचं आगमन होत आहे.
रोजगार नाही म्हणून बसलेले दिसतात. लग्न देखील व्हायला अडचणी येऊ राहिल्या आहेत. आणि गेल्या अनेक दिवसापासून, विशेषतः ह्या वर्षभरात मला अनेक प्रसंग आढळले की तरुण मित्र निराश आहेत, नाराज आहेत, आत्महत्या करायलाही मोठी संख्या वाढली. आणि म्हणून काय करता येईल म्हणून माझ्या काही मित्रांबरोबर चर्चा झाली, त्यातनं ही संकल्पना आली की नोकरी मेळावा घेऊया. आज शासकीय नोकरीच्या बाबतीत मोठी अडचण निर्माण झालेली आहे. तलाठ्याच्या परीक्षा जाहीर होतात, पेपर लीक होत आहेत. ग्रामसेवकाच्या परीक्षा असतील, आरोग्य सेवकाच्या परीक्षा असतील, पेपर लीक होत आहेत.
हॅलो, गेटमध्ये जे काही पालक आणि विद्यार्थी आहेत त्यांनी कृपया मंडपामध्ये येऊन बसायचे.
आणि आता तर कहर झाला, देशाची सर्वात उत्कृष्ट समजली जाणारी नेटची परीक्षाही लीक होत आहेत, पेपर लीक होत आहेत.
थोड्याच वेळात मान्यवर अतिथींचं या ठिकाणी welcome होतंय.
आणि मुलं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची मुलं आहेत ग्रामीण भागातली, आणि म्हणून एक सगळा आधार तुटल्यासारखा वाटतो.
कृपया गेटमध्ये जरा गर्दी आहे, इथे बसण्याची व्यवस्था कृपया केली जाते.
म्हणून मागच्या काही महिन्यापूर्वी मी या दोन्ही तालुक्यात युवा संवाद म्हणून मी विविध विद्यालय महाविद्यालयात गेलो होतो, मोठा कार्यक्रम घेतला होता आणि यातूनच मी आज हा नोकरी मेळावा केला आहे. महाराष्ट्रातल्या विविध कंपन्या असतील, बँका असतील, त्या त्या भागात त्या नोकऱ्या उपलब्ध असतात, पण ग्रामीण भागात त्याची माहिती मिळत नाही. आणि म्हणून मी ह्या मेळाव्याच्या माध्यमातून आज इथं आयोजन केलं आहे. सुमारे 100 कंपन्या, टाटा मोटर असेल, सन फार्मा असेल, बॉस कंपनी असेल, महिंद्रा महिंद्रा असेल, बजाज असेल, असे अनेक कंपन्या, जवळपास 100 कंपनी इथं आल्या आहेत. आणि सकाळपासून मोठ्या संख्येनं या ठिकाणी मुलं आणि मुली येत आहेत. आता या 12 वाजत आले, सकाळी 9ला सुरुवात झाली. जवळपास 200 मुलांना मुलींना या ठिकाणी ऑफर लेटरसुद्धा, जॉईनिंग लेटरसुद्धा दिलेलं आहे. आज दिवसभर अपेक्षा आहे किमान 400-500 मुलं मुली जॉईन होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. मोठ्या संख्येनं गर्दी आहे आणि म्हणून प्रयत्न माझ्या वतीनं आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही केलेला आहे की मुलांच्या हाताला कुठेतरी रोजगार मिळावा.
किती वाजेपर्यंत चालू आहे सर हे?
जवळपास 5 वाजणार आहेत, 5 वाजेपर्यंत संधी आहे. आणि विशेष म्हणजे आज ज्यांना या ठिकाणी जॉब मिळणार नाही त्यांना आम्ही जॉब कार्ड देतोय.
की ज्या जॉब कार्डच्या ॲक्टिवेटच्या केल्यानंतर आम्ही 6 महिने त्याची व्हॅलिडिटी ठेवतो आहे आणि जिथं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या MIDCतल्या बँकातल्या जागा रिक्त असतील त्या ठिकाणी आम्ही त्यांना मेसेज देणार आहोत की या ठिकाणी तुझ्या गुणवत्तेप्रमाणे संधी उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तू जाऊ शकतो, जॉईंट होऊ शकतो. हे देखील आम्ही आज दिवसभर दुपारी 3 नंतर जॉब कार्ड आम्ही वाटप चालू करणार आहोत.
हे बद्री सर आहे, हदगाव, तालुका शेवगाव.
ज्या ठिकाणी प्रतापकाका ढाकणे साहेबांनी एक खूप चांगल्या प्रकारे रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं पाथर्डीमध्ये. तर आमची टीमलीज कंपनीची संपूर्ण टीम या ठिकाणी आली होती बजाज कंपनीमार्फत. तर सांगायचं झालं की बजाज कंपनीमध्ये टीमलीज कंपनीच्या पेरोलवरती आज ह्या ठिकाणी पाथर्डीमध्ये 40 मुलींचं मी या ठिकाणी स्टुडंट ट्रेनिंगमध्ये सिलेक्शन केलेलं आहे. आणि सिलेक्शन केल्यानंतर मला असं वाटलं की ह्या ठिकाणचे मुलींचं शिक्षण म्हणा, त्यांच्या घरच्यांची परिस्थिती आणि परिस्थितीला जाण असलेल्या मुली या ठिकाणी मला भेटल्या. की मला एवढंच सांगायचं आहे की प्रतापकाका ढाकणे साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी प्रमाणात आहे, कारण की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी जॉबचं ऑर्गनायझेशनचं चांगल्या युवा हबमार्फत खूप चांगल्या प्रकारे त्यांनी नोकरी महोत्सव एक जॉब फेअर भरवला. तर जॉब फेअर म्हणण्यापेक्षा एक मुलांना व मुलींना नोकरीमध्ये अपॉर्च्युनिटी आणि पुढे जाण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी उपलब्ध करून दिली. तर ह्या ठिकाणी आज मी टीमलीज कंपनीच्या पेरोलवरती बजाज ऑटोमध्ये 40 मुलींचं सिलेक्शन करून घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी सिलेक्शन करत असताना खूप चांगल्या प्रकारे मला मुली भेटल्या आणि ह्यांना सुरुवातीला बस, कॅन्टीन, युनिफॉर्म वगैरे सगळं जे आहे प्रोव्हाइडिंग कंपनी करणार आहे त्यांना.
प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.